अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची ही घटना आहे. एक महिला आपलं दुपारचं काम आटपून ती दुपारची निवांत होताना मोबाईल हातामध्ये घेते आणि इंस्टाग्रामवरती रील्स बघत बसलेली ती असते. रील्स बघता बघता एका रीलवरती ती येऊन थांबते. त्या रीलला ती बघते आणि त्याच्या आय डीवर जाऊन ती ते सगळेच रील्स बघते आणि ती धावत जाऊन आपल्या आईजवळ जाते आणि म्हणते की आई, हा माझा पती आहे. तर ती म्हणाली, अगं त्याला मरून तर इतके वर्ष झालेली आहेत, तो कुठे आता असणार आहे. आई त्याच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मग ती तशीच पोलीस स्टेशनला जाते आणि पोलिसांना सांगते की हा माझा पती आहे, प्लीज तुम्ही याचा शोध घ्या. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही उत्तर प्रदेशची. उत्तर उत्तर प्रदेशमध्ये औद्योगिक ठिकाणी एक जितेंद्र नावाचा मनुष्य राहत असतो. त्याचं लग्न शिलू नावाच्या मुलीशी ठरलेलं असते आणि ठरलेलं असते म्हणजे आधी संबंध घेऊन मध्यस्थी लोकं येतात, त्यानंतर त्यांचं लग्न ठरते आणि धूमधडाक्यात त्यांचं लग्न पार पडते, कारण दोघांनाही हे संबंध ॲक्सेप्ट असतात आणि त्यांचं लग्न होते. शिलू ही लग्न करून सासरी येते. काही दिवस सुरुवातीचे तर खूप छान जातात, पण त्यानंतर जितेंद्र कधी काळी आपल्या पत्नीला मारत असतो, कधी काहीतरी बोलत असतो, असं काही ना काही सुरू असते. पण एक दिवस असं होऊन जाते की जितेंद्र हा आपल्या पत्नीला खूप बेदम मारहाण करतो आणि शिलूला पण आता राग आलेला असते, त्यामुळे ती आपलं सासरचं घर सोडून माहेरी निघून जाते आणि त्यावेळेस ती प्रेग्नेंट असते आणि आईबाबांकडे ती राहत असते. पण तिला एक आशा होती की आपला पती आपल्याला घ्यायला येईल, सासरचे लोकं आपल्याला घ्यायला येतील, पण तिला कोणीच घ्यायला येत नाही आणि ह्यातच ती एका मुलाला जन्म देते. पण जन्मानंतरही तिला असं वाटते की माझा नवरा मुलाला बघायला येईल, माझ्या सासरचे लोकं मुलाला बघायला येतील, पण कोणीच येत नाही. तिचा खूप हिरमूस होऊन जातो. मग ती नवऱ्याला शोधायला आपल्या सासरी जाते. पण तिथे गेल्यावर तिला हे कळते की नवरा कुठे बेपत्ता झालेला आहे, त्याचा काही थांग पत्ता कुणाला लागलेला नाही आहे. त्यामुळे ती सरळ पोलीस स्टेशनला जाते, पोलीस स्टेशन गाठते आणि तिथे ती पोलिसांना सगळं सांगते की माझा नवरा बेपत्ता झालेला आहे आणि प्लीज तुम्ही मला त्याला शोधून द्या. रोज ती पोलीस स्टेशनला ये जा करत असते, पण पोलीसवाले तिला सिरियसली घेत नाही. एके दिवशी कंटाळून ती वकिलाकडे जाते आणि पोलिसांविरुद्ध तक्रार त्यांना सांगते आणि म्हणते की माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि ह्यांनी माझं ऐकायला पाहिजे आणि माझ्या नवऱ्याला शोधायला यांनी मला मदत करायला पाहिजे, अशी ती केस पोलिसांवरतीच टाकते. हळूहळू दिवस निघून जातात आणि अशीच ती पोलीस स्टेशनला जात असते, येत असते, पण काहीच होत नाही. अशातच ती रील्स बघत असताना तिला तिचा नवरा भेटतो आणि दिसतो आणि तिला असं वाटते की हा माझा नवराच आहे. ती परत पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि पोलिसांना सांगते की हा माझा नवरा आहे. पण याच्या आधी असं होते की शिलू ही वारंवार पोलीस स्टेशनला जेव्हा जाते आणि ती तिच्या सासरच्या लोकांनाही जेव्हा जाब विचारते तेव्हा सासरचे लोक पण म्हणतात की माझ्या मुलाला तू मारून टाकलेला आहे आणि त्याचा खून केलेला आहे आणि तुझ्या घरच्या लोकांनी आणि तू मिळून त्याला संपवून टाकलेलं आहे, त्याचं जे मेलेलं शरीर आहे ते कुठे तुम्ही तुम्ही पुरलेलं आहे आणि त्याला मारण्यामध्ये फक्त तुझा आणि तुझ्या घरच्या लोकांचाच हात आहे, असं तिच्या सासरचे लोकंसुद्धा म्हणतात. त्यामुळे ती तशी पण खूप दुःखी असते, पण तिला कुठेतरी ही आशा असते की माझा नवरा आहे, जिवंत आहे आणि तो कुठेतरी आहे आणि तो मला कधीतरी भेटेल, असं तिला सारखं वाटत असते. म्हणून ती नेहमीच पोलीस स्टेशनला जात असते. पोलीस तिचं ऐकत नाही म्हणून ती पोलिसांवरती सुद्धा एफ आय आर करते. असे दिवस चाललेले असतात. अशातच ती रील्स बघत असते आणि रील्स बघता बघता तिला ती एका रीलमध्ये येऊन थांबून जाते, कारण तिला असं वाटते की तो तिचा नवरा आहे. ती तेव्हा परत पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि सांगते की हा नवरा, हरवलेला जो नवरा आहे तो माझा आहे हा, तर तुम्ही याचा शोध घ्या. तर इथे जो नवीन ऑफिसर आलेला असतो तो तिला सिरियसली घेतो आणि म्हणतो, बेटा तू आता घरी जा, आम्ही नक्कीच तुझ्या नवऱ्याचा शोध घेऊ आणि त्याच्यापर्यंत जाऊन आम्ही पोहोचवू, तुला न्याय नक्की मिळेल. इतके वर्ष तू जी तपस्या केलेली आहे, सात वर्षापासून तू आपल्या नवऱ्याला जे शोधते आहेस, जे तू दर दोन चार दिवसामध्ये पोलीस स्टेशनमध्ये येते आहेस, त्याचा मोबदला म्हणून तुला आम्ही न्याय नक्कीच मिळवून देऊ आणि हे तूच शोधून काढलेलं आहे, त्यामुळे याच्या शेवटपर्यंत जाण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
तर ती घरी जाते आणि पोलीस ऑफिसर जे नवीन आलेले असतात ते त्या आय डीला बघतात. तिथे ही I D कुठे सुरू आहे याचा तपास करतात. मग त्यांना कळते की इथून सातशे किलोमीटर लांब पंजाबच्या लुधियानामधून ही I D post केलेली आहे, टाकलेली आहे. हे जेव्हा त्यांना कळते तेव्हा पोलीसवाले तिथे जातात, तिथे त्या व्यक्तीला पकडतात. त्याचं नाव जितेंद्रच असते. तर आधी तर तो नाकारतो, पण जेव्हा त्याचं आधार कार्ड पाहण्यात येते तेव्हा तिथे जितेंद्र हेच नाव असते आणि तिथे गेल्यावरती त्याने लग्न केलेलं असतं हेही पोलिसांना कळते. आणि तो आणि ती त्याची जी पत्नी असते ह्या दोघांना पण घेऊन पोलीसवाले उत्तर प्रदेशला येतात. जेव्हा दोघं नवरा बायकोंची अमोरासमोर होते तेव्हा तो म्हणतो की मी हिला आणायला भरपूरदा गेलेलो आहे, पण ही आलेली नाही आहे, त्यामुळे मी इथून पळून गेलो आणि पळून गेल्यावरती मला एक मुलगी मिळाली, तिच्यासोबत माझं प्रेम झालं आणि मी तिच्यासोबत लग्न केलेलं आहे, असं तो आपल्या पत्नीला सांगतो. पण त्याची पत्नी म्हणजे शिलू म्हणते की हा खोटं बोलतो आहे, हा कधीच मला भेटायला पण आलेला नाही आणि मला बघायला सुद्धा आलेला नाही आहे. मी याची वाट बघत होती, हा मलाच नाही तर हा आपल्या मुलाला सुद्धा भेटायला आणि बघायला आलेला नाही आहे, त्यामुळे याला खूप कडक अशी शिक्षा व्हायला हवी, कारण याने माझं आयुष्य खराब केलं, याने जी दुसरी मुलगी आहे तिचं आयुष्य खराब केलं आणि सोबत जो मुलगा आहे, आमचा जो झालेला मुलगा आहे त्याचं सुद्धा आयुष्य याने खराब केलेलं आहे, त्यामुळे याला कठोर शिक्षा व्हावी असं तिचं म्हणणं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहता आहे social worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. पुढे भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.